मुलांनो नमस्कार. काल आपण मूलद्रव्यांची आवर्त सारणी हा धडा संपवला. आज आपल्याला विज्ञान भाग 2 मधील सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1 धडा सुरू करायचा आहे. याच्यामध्ये सजीव जे आहे मुलांना, मग ते सजीव वनस्पती असेल, प्राणी असेल, सूक्ष्मजीव असेल, याच्यामध्ये अनेक प्रकारच्या जीवन प्रक्रिया असतात. याच्यामध्ये पचन संस्था आहे, शोषण संस्था आहे, उत्सर्जन संस्था, रक्ताभिसरण संस्था, नियंत्रण संस्था, शरीरांचे अंतर्गत व बाह्य अवयव, ह्या सर्व प्रकारच्या जीवन प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये कार्य करत असतात. आणि या सर्व प्रकारच्या जीवन प्रक्रिया कार्य करत असल्यामुळे आपल्या शरीराची वाढ आणि विकास होत असतो. मुलांना या सर्व प्रकारच्या प्रक्रिया चालण्यासाठी ह्या ज्या सगळ्या प्रकारच्या जीवन प्रक्रिया आहेत या स्वतंत्र आहेत किंवा सर्वांच्या समन्वयातून ह्या जीवन प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये कामकाज करीत असतात. या सर्व प्रकारच्या जीवन प्रक्रिया मुलांना चालत असताना ही जी यंत्रणा आहे ही कमी अधिक प्रमाणामध्ये सर्व सजीवामध्ये सारखी असते. आणि ही जीवन प्रक्रिया चालण्यासाठी मुलांना कशाची गरज आहे? ऊर्जेची गरज आहे. तर ही ऊर्जा आपल्याला अन्नपदार्थातील कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, त्याशिवाय ऑक्सिजन याच्या माध्यमातून आपल्याला ती ऊर्जा मिळते. आणि ह्या ऊर्जेद्वारे या सर्व प्रकारच्या जीवन प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये कार्य करीत असतात. आणि ही ऊर्जा आपल्या शरीरातील पेशीमधील तंतुकणिकेमार्फत ही ऊर्जा तयार होत असते. अशा प्रकारची ऊर्जा, या ऊर्जेमुळे सर्व प्रकारच्या ह्या काही जीवन प्रक्रिया तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या आहेत मी, या ऊर्जेद्वारे चालत असतात. मुलांनो, आपण मानव, प्राणी किंवा इतर प्राणी वनस्पतीचे फळं किंवा अनेक प्रकारचे अन्नपदार्थ आपण खात असतो. म्हणून खऱ्या अर्थाने वनस्पती या कशा असतात? स्वयंपोषी असतात. आपल्याला माहीत आहे, 8वी 9वीला आपण शिकलो, वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करत असतात आणि काही अन्न वनस्पती स्वतःसाठी वापरतात आणि उरलेलं अन्न जे आहे ते मूळ, खोड, पान, फळ आणि फूल, मूळ, खोड, पान, फळ किंवा काही प्रमाणामध्ये फूल याच्यामध्ये वनस्पती अन्न साठवतात. आणि अशा प्रकारच्या वनस्पतींनी तयार केलेलं अन्न मुलांना आपण वापरतो. आणि अशा प्रकारच्या अन्नापासून आपल्याला कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, खनिजे अशा प्रकारची पोषण तत्वे आपल्या शरीराला मिळत असतात.
तुम्हाला माहिती आहे मुलांनो, कर्बोदके किंवा कर्बोदक हे अनेक पदार्थामध्ये असते. कोणकोणते पदार्थ आहेत ते? गहू, ज्वारी, मका किंवा गूळ असेल, तांदूळ असेल, नाचणी असेल, अशा अनेक प्रकारच्या पदार्थातून आपल्याला काय मिळते? कर्बोदक मिळते. या ठिकाणी मी नुसतं कर्बोदक का लिहिलं? कारण जास्तीत जास्त ऊर्जा आपल्याला कर्बोदकापासून मिळत असते आणि कर्बोदकापासून मिळणाऱ्या ऊर्जेचाच आपलं शरीर जास्तीत जास्त वापर करत असते. म्हणून कर्बोदक जे आहे, कर्बोदकापासून आपल्याला 4 किलो कॅलरी पर ग्रॅम, म्हणजे एका ग्रॅम कर्बोदकापासून आपल्याला 4 किलो कॅलरी एवढ्या प्रकारची ऊर्जा मुलांनो आपल्याला मिळत असते. म्हणजे ऊर्जा नेमकी आपल्या शरीरामध्ये तयार कशी होते हे आपल्याला या खालच्या मुद्द्यामध्ये पाहायचं आहे, सजीव व ऊर्जा निर्मिती. मुलांनो, पेज नंबर 13 मध्ये 2.1 आकृती पहा. ही आकृती तुम्हाला पूर्ण करायची आहे. बोर्डाच्या परीक्षेमध्ये ही आकृती बऱ्याच वेळेस आलेली आहे आणि त्याच्यातल्या ज्या काही रिकाम्या जागा आहेत त्या रिकाम्या जागा तुम्हाला सगळ्या भरून काढायच्या आहेत आणि माझ्या व्हॉट्सअपवर तुम्हाला वाट लावायची आहे. मुलांनो, ऊर्जेची निर्मिती शरीरामध्ये कशा प्रकारची होते? तर ती श्वसन प्रक्रियेद्वारे ऊर्जेची निर्मिती आपल्या शरीरामध्ये होते. ती कशी होते? श्वसन प्रक्रियेमध्ये नेमकं काय होते मुलांनो? आपल्या शरीरामध्ये जे काही अन्नपदार्थ आहे, कर्बोदके आहे किंवा ग्लुकोज आहे, ग्लुकोज रूपात काय असते आपल्या शरीरामध्ये? कर्बोदक असते. मग त्या ग्लुकोज रूपी कर्बोदकाचं ऑक्सिडीकरण होऊन ऊर्जा तयार होणे म्हणजे काय? श्वसन प्रक्रिया. कशी ऊर्जा तयार होते? आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज रूपात कर्बोदक असते, त्या कर्बोदकाचं ऑक्सिडीकरण होऊन आपल्याला जी ऊर्जा मिळते आणि ज्या प्रक्रियेद्वारे ही ऊर्जा आपल्याला मिळत आहे त्या प्रक्रियेला आपण काय म्हणतो? शोषण. मुलांनो, आपल्याला आता शोषण ही प्रक्रिया समजून घेणं आवश्यक आहे. ही प्रक्रिया कशा प्रकारे शरीरामध्ये चालते किंवा त्याची प्रक्रिया कशी आहे हे आपल्याला पाहायचं आहे. मुलांनो, शोषण ही प्रक्रिया दोन प्रकारे होत असते, शरीर स्तरावर आणि आपल्या शरीरातील पेशी स्तरावर. आता शरीर स्तरावर कसं? आपलं शरीर आणि वातावरण याच्यामध्ये डायरेक्ट देवाणघेवाण होते कार्बन डायऑक्साईड वायूची आणि ऑक्सिजन वायूची. आपण काय करतो? ऑक्सिजन वायू वातावरणातून घेतो आणि कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर सोडतो. आपलं शरीर आणि वातावरण याच्यामध्ये ऑक्सिजन वायू आणि कार्बन डायऑक्साईड वायूची देवाणघेवाण होते. अशा प्रकारचे जे शोषण आहे ते शरीर स्तरावरचं शोषण.
आता पेशी स्तरावरचं जे शोषण आहे मुलांनो, याच्यामध्ये सुद्धा ती प्रक्रिया होते. कर्बोदकाचं ऑक्सिडीकरण दोन प्रकारे होते. ऑक्सिजनचा वापर करून ऊर्जा मिळवणे, ऑक्सिजनचा वापर न करता ऊर्जा मिळवणे. म्हणजे ज्या शोषणामध्ये ऑक्सिजनचा वापर करून ऊर्जा प्राप्त होते त्याला ऑक्सी शोषण असं म्हणतो. ज्या शोषण प्रक्रियेमध्ये ऑक्सिजन शिवाय शोषण प्रक्रिया चालते तिला आपण विनाऑक्सी शोषण म्हणतो. मुलांनो, अशा प्रकारे कर्बोदकाचं ऑक्सिडीकरण, ऑक्सी शोषण आणि विनाऑक्सी शोषण अशा दोन शोषणाच्या द्वारे या कर्बोदकाचं ऑक्सिडीकरण होऊन आपल्याला ऊर्जा मिळत असते. मग आता हे जे ऑक्सिजनचा वापर करून जे शोषण आहे, ज्याला आपण ऑक्सी शोषण म्हणतो, हे ऑक्सी शोषण तीन टप्प्यामध्ये पार पडते. या ऑक्सी शोषणामध्ये ग्लुकोजचं ऑक्सिडीकरण मुलांनो तीन टप्प्यामध्ये पार पडत असते. ते आपल्याला आता पुढच्या तासिकेला पाहायचं आहे. आणि हे पार पडत असताना कर्बोदकाचं काय होते? ऑक्सिडीकरण होते. ऑक्सिडीकरण होऊन काय तयार होते? ATP रूपात ऊर्जा मिळते. इथून इथवर ऊर्जा मिळण्यासाठी मुलांनो ऑक्सिशोषण हे तीन टप्प्यामध्ये कशा कशा प्रकारे कर्बोदकापासून ATP रूपात ऊर्जा मिळते याचं सर्व वर्णन आपल्याला पुढच्या तासिकेला पाहायचं आहे. तर आज एवढं आपण पाहिलं की शोषण म्हणजे काय आणि जीवन प्रक्रिया म्हणजे काय. बाकी आपण नंतर पाहू.